पण मला सांग रे, मला सांग रे,
आता या विचारू. अरे मला सांग रे, मला सांग रे, मी या विचारते त्या केव्हा सांगतलोय?
तू मला विचारणार, तू मला विचारणार.
होय तर म्हणजे का मोठं लागान दिलं
विचार विचार, असं काय विचारणार?
विचारू. तुझं नाव काय रे?
माझं नाव, अरे माझं नाव आगळं आणि वेगळं.
हा, अरे वा, आगळा आणि वेगळं माझ्याकडे.
हे माझं नाव नाही, हे माझं नाव नाही, याच्या पुढे माझं नाव आहे.
तर तर म्हणजे आगळं वेगळं पहिला तुझं नाव, म्हणजे तुझा चांगलाय बाबाजीचा चांगलं आहे.
माझा देह पहा. ए, माझं नाव अजून सांगितलं नाही.
हा काय सांगा?
काय नीट लक्ष देऊन ऐक.
हा
माझं नाव या विश्वाच्या ठिकाणी महामेरू पर्वत.
हा
<laughs>
ओ मेल्लो पर्वताच्या आवश्यक
हा ए मेल्लो म्हटल्यान काय पेरू म्हटले
ए कान फुटते.
नाही नाही,
हे तुम्हाला ऐकायला कमी येत.
जवळसून ऐकताय ना तेव्हा काय कानार पडत.
महामेरू पर्वत पहा, माझ्या देहाचं निरीक्षण करा.
हा अरे होय तर सगळे.
गुंडासारखं गुंड दिसत आणि काय बघू गया.
ए,
हा
ओ
हा पर्वत आहे, पर्वत.
बाबा कोण असशील तो असशील.
ऐका, मला सांगा, ही तुमची मुलगी आहे, मग ही मला हवी आहे.
हा काय होय तर काय हे बघ, आम्ही जातो ती तिघा एकदमच जातो, एकट्यात कोणा पाठवलं नाही.
हा हा, मला तुम्ही नको, कारण हिचं नाच गाणं मला आवडलं आहे आणि माझ्या समवेत हिला मी नेणार आहे.
नको. हा हा हे बघ,
देणार की नाही ते सांग.
तुमका चढू हया अजिबात दिवतोय नाही, अजिबात दिवतोय नाही, नाही दिवतोय.
हा, देणार नाही, देणार नाही, जबरदस्तीनं घेऊन जाईल. देणार नाही, देणार नाही.
अरे किती
अरे बाबा मारू नको रे.
मारू नको रे बाबा, चढू किती वाय तुका. अरे सगळं पाड
देणार
मारू नको रे, मारू नको,
ओट ओट
नको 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 मारू रे, नको मारू.
हाची बघणी भाव कुळा देवा दयाळा, देवा दयाळा, देवा दयाळा, हाची बघुनी भाव कुळा, हाची बघुनी हाची बघुनी भाव कुळा, देवा दयाळा, देवा दयाळा, देवा दयाळा, दिसे मार्ग हा भयान.
मज तू एक दान, दे मज तू एक दान, देवा दयाळा, देवा दयाळा, देवा दयाळा. हा जीव गुणी भावकुळा, हा जीव गुणी, हा जीव गुणी, हा जीव गुणी भावकुळा, देवा दयाळा, देवा दयाळा, देवा दयाळा. आहा.
आतापर्यंत मला देणार नसेल काय करतोय ते बघ, याला घेऊन बघ.
आहा.
तुला शिल्लक ठेवणार नाही.
आहा.
मेले, दोघांनाही मारून टाकलं. एक माझ्या पोटात आणि हिला मारून टाकले. ए!
संचिता रजनी असुरा. आहा. आ.